नमस्कार, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला लिहिण्याची आवड असेल आणि घर बसल्या काही कमाईचा मार्ग तुम्ही शोधत असाल तर कंटेंट रायटिंग हे सर्वोत्तम फील्ड आहे. घर बसणाऱ्या गृहिणी किंवा विद्यार्थी किंवा तुम्ही नोकरी जरी करत असाल तरी कंटेंट रायटिंग रोजचे दोन ते तीन तास तुम्ही वेळ देऊन करू शकता. कंटेंट रायटिंग विषयी या चॅनलवर मी बरेच व्हिडिओ टाकले आहेत, ते तुम्ही बघू शकता. आणि आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर विचार करणार आहोत की ज्या वेळेला तुम्ही फ्रीलान्स कंटेंट रायटर म्हणून काम करू त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की आम्ही कुठल्या निशने स्टार्ट करावं, म्हणजे आम्ही कुठल्या विषयावर लिहावं. कारण इतके विषय आहेत की जनरली सुरू करताना मी सगळ्यांना सांगते, म्हणजे ज्यावेळेला वर्कशॉप घेते मी सगळ्यांना सांगते की तुम्ही प्रत्येक विषयावर लिहा, कारण कोणालाच आधी माहिती नसतं की आपण कुठल्या विषयावर लिहायला सुरुवात करावी. सो मल्टी निश तर तुम्ही लिहू शकता, पण जास्त कमाई देणारे कुठले निश आहेत याविषयी मी या शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, कारण पेमेंट कसं असतं हे मी सगळ्याच व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, ते नक्की मिस करू नका. So let's start. सगळ्यात पहिलं निश मी सांगेल जे चांगलं कमाई देतं ते म्हणजे आहे फायनान्स निश. फायनान्स म्हणजे बघा आर्थिक, तुम्ही इन्व्हेस्टमेंट कशी करावी, कशी शोधावीत, कुठले फंड्स आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही इतका कमी वेळ इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्ट करू शकता, अशी जी माहिती सांगणारे आर्टिकल असतात. प्लस बँकिंगच्या बऱ्याच स्कीम्स असतात किंवा गव्हर्नमेंटच्या योजना असतात ज्या सगळ्यांपर्यंत सगळं माहिती नसतं. सो अशी कुठलं सांगणारं तुम्ही आर्टिकल्स लिहिण्याची तुम्हाला आवड असेल किंवा तुम्ही फायनान्स बॅकग्राऊंडचे असाल तर तुम्हाला त्याच्याविषयी बऱ्याच त्याच्यामध्ये विषय असतात, त्याच्यामध्ये जर तुम्हाला लिहिण्याची आवड असेल तर खूप चांगलं फायनान्स रिक्वायर आर्टिकल लिहिणाऱ्यांची रिक्वायरमेंट खूप असते आणि पेमेंट पण पेही चांगलं केलं जातं. दुसरं आहे, it's a part of finance only, दुसरं आहे ब्लॉकचेन किंवा क्रिप्टो करन्सी. या गोष्टी बऱ्याचदा तुमच्या कानावर आल्या असतील, बिटकॉइन्स वगैरे किंवा ब्लॉकचेन जो आता इथून पुढे दोन हजार एकवीस पासून जे सुरू झाला, सो हळूहळू हा ट्रेंड इथून पुढे खूप वाढणार आहे. सो त्या विषयाचा तुम्ही अभ्यास करून त्याच्याविषयी जर लिहायला तुम्हाला आवडत असेल तर त्याच्याविषयी नक्की लिहा. तुम्ही तुमचा ब्लॉगही चालू करू शकता किंवा अदर वेबसाईट आहे तिथे रिफर करू शकता. आणि यांच्या रिक्वायरमेंट आउट ऑफ इंडिया पण खूप असतात फायनान्स सेक्टरच्या. सो तुम्ही ते त्याच्यामध्ये एक्सपर्टाईज करून रिसर्च करून व्यवस्थित आर्टिकल लिहू शकता आणि तसे तुम्ही पेमेंट आकारू शकता.
तिसरा विषय जो आहे तो आहे टेक्नॉलॉजी. टेक्नॉलॉजी तुम्हाला माहिती आहे की टेक्नॉलॉजी सतत चेंज होत राहते. कुठलीही टेक्नॉलॉजी एका कुठल्याही म्हणजे एका ठराविक पॉईंटवर येऊन थांबत नाही, प्रत्येक ह्याच्यात अपग्रेड करत राहते. म्हणजे सपोज आता नवीन मोबाईल असतील, सो ते त्याची एक नवीन नवीन टेक्नॉलॉजी अपडेट होत राहते, ऑपरेटिंग सिस्टीम येत राहते. सो तुम्हाला ओव्हरऑल तुम्ही टेक्निकल बॅकग्राऊंडच्या असाल नसाल पण तुम्हाला टेक्नो तर तुम्ही टेक्नॉलॉजीवर लिह लिहिण्याचं सुरुवात करा. त्याच्यासाठी पण रिक्वायरमेंट खूप असतात आणि टेक्निकल गोष्टी समजून साध्या शोक शब्दात लिहिणारे हवेच असतात. सो त्यांना एक चांगली डिमांड असते. पुढचा विषय सगळ्यात जास्त सर्च केला जातो तो म्हणजे हेल्थ रिलेटेड. आता तुम्हाला माहिती असेल, समजा तुम्ही कुठल्याही डॉक्टरकडे गेलात तो अर्धी माहिती आपण ऑलमोस्ट गुगलवर सर्च करून किंवा कुठेही सर्च करून बघतो आपला आजार विषयी वगैरे. ही आपल्याला सवय नाही. सर्वसामान्य आजकाल जेव्हापासून इंटरनेट फ्री झालंय किंवा स्वस्त झालंय सगळेजण बघतात. सो हेल्थ विषयी लिहिणारे यांची खूप डिमांड असते. ह्याला खूप माहिती लागत नाही, कारण काय असतं की आजकाल आजाराविषयी सगळ्या न्यूजपेपरमध्ये असतं, बऱ्याच न्यूज चॅनल्सवर दाखवलं जातं. सो ही माहिती ऑलमोस्ट सगळ्यांना असते आणि तो रिसर्च करून लिहिणारा आर्टिकल, त्यामुळे भर भरपूर जण जर वेबसाईट चांगली चालवायची असेल तर हेल्थविषयी मेनू त्याच्यामध्ये टाकतातच. त्यामुळे हेल्थ रिलेटेड जर तुम्ही तुमचं एक्सपर्टाईज करून घेतलं तर चांगलं आहे. त्याच्या पुढचा टॉपिक आहे की digital marketing. So digital marketing तुम्हाला माहिती असेल ऐकून की डिजिटल म्हणजे सगळे आजकाल जे व्यवसाय आहेत ते डिजिटल येत आहेत. सो डिजिटल मार्केटिंग विषयी, डिजिटल मार्केटिंग हे अपकमिंग फील्ड आहे. त्यामुळे दोन हजार बावीसमध्ये समजा तुम्ही बघत असाल, गेले दोन वर्षापेक्षा आत्ता जे डिजिटल मार्केटिंग जोरदार बूम होत आहे हे मार्केट, सो त्यामुळे डिजिटल मार्केटिंग विषयी त्याच्या खूप लोकांना माहिती नाहीये. सो ह्याच्याविषयी लिहिणारे आणि माहिती असणारे जर रायटर असतील तर सगळ्यात चांगलं. त्यांची डिमांड ही आत्ताही आहे आणि इथून पुढेही वाटणार वाढणार आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट लक्षात घ्या की मी फक्त मराठी या भाषेविषयी सांगत नाहीये, मराठी, हिंदी, इंग्लिश किंवा कुठलीही तुमची भाषा असेल त्याच्यात तुम्ही लिहू शकता. पुढचा एक विषय सगळ्यात जास्त केला जातो तो एज्युकेशन. एज्युकेशन हा असा एक सब्जेक्ट आहे जो एव्हरग्रीन असतो. तुम्ही म्हणजे बेसिकली वर्कशॉपमध्ये बरेच जण असे टीचर्स लोक येतात किंवा एज्युकेशन बॅकग्राऊंडवाले येतात, ह्यांची रिक्वायरमेंट, कारण तुम्ही त्या सेक्टरमध्ये असाल एज्युकेशन तर तुम्हाला त्याची माहिती सगळ्यात जास्त असते आणि तुम्हाला वेगवेगळे टॉपिक्स नवीन कुठले येतात ह्याचीही माहिती असते. त्यामुळे तुम्ही एज्युकेशनवर जर लिहिलात तर तेवढीच त्यांची डिमांडही जास्त असते आणि तुम्ही रिसर्च वाईज करू लिहू शकता आणि तसे पेमेंट आकारू शकता. पुढची अजून एक सेक्टर आहे की निश आहे ज्याच्यावर खूप सर्च केलं जातं ते म्हणजे पेरेंटिंग. आजकाल तुम्ही बघता की विभक्त कुटुंब पद्धती असते. सो एक मुलगा असतो किंवा जास्तीत जास्त दोन मुले असतात. सो सगळेजण मुलांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी की आपण मुलांविषयी कसं अजून काही प्रॉब्लेम येत असेल, अडचणी येत असेल तर बेटर आहे की आम्ही पटकन गुगलवर टाकेल आणि बघेल की मुलाला नक्की काय होतंय किंवा सहा महिन्याचा मुलगा मुलगा असेल त्याला काय खायला देऊ. सो या खूप बेसिक गोष्टी असतात ज्या शोधल्या जातात. त्यामुळे तो एक महत्त्वाचा विषय आहे की पेरेंटिंगवर जर लिहिणारे असाल तुम्ही किंवा त्याचं तुमचं एक्सपर्टाईज असेल तर सगळ्यात चांगलं आहे. त्याच्यानंतर अजून एक सर्च केलेला जाणारा विषय आणि तशा रायटरची रिक्वायरमेंट असते ट्रॅव्हलिंग. तुम्ही बघा की ट्रॅव्हलिंग म्हणजे सपोज आता आउटिंग खूप वाढलंय आणि बरेच जण देश विदेश सगळीकडे फिरत असतात. सो एखाद्या देशाविषयी किंवा एखाद्या सिटीविषयी तुम्ही जर ट्रॅव्हल ब्लॉग्स लिहिले तर त्याला डिमांड चांगली असते. ट्रॅव्हल ब्लॉग्स म्हणजे जे स्वतः ट्रॅव्हल करतात not necessary, पण तुम्हाला तो त्याविषयी रिसर्च करता आला पाहिजे आणि तसे ते मुद्दे मांडता आला पाहिजे. सो ट्रॅव्हलिंग हा पण एक ऑन डिमांड विषय असतो. त्याच्यानंतर आहे ब्युटी. ब्युटी टिप्स बघा. ब्युटी टिप्स म्हणजे तुमचे म्हणजे पावसाळ्यात घ्यायची काळजी किंवा इवन तुमची स्किन कशी सॉफ्ट राहील याविषयी काय टिप्स आहेत. सो या टिप्स देणारे ज्या वेबसाईट आहेत खूप असतात आणि या हा विषय सर्च पण केला जातो की समजा टक्कल पडतंय, सो टक्कल पडण्यावर मी घरगुती उपाय काय करू, सो असे तुम्ही विषय सर्च करतातच. सो ह्याची पण डिमांड जास्त असते. त्याच्या पुढचा विषय आहे होम इम्प्रूव्हमेंट. म्हणजे आता तुम्ही बघा होम डेकॉर वगैरे जे आपण म्हणतो, इंटेरियर्स वगैरे, ही लोक आजकाल वेबसाईट ह्यांच्या असतातच. सो जर तुम्ही एखादा इंटेरियर डिझायनर किंवा आर्किटेक्ट ह्या लोकांच्या स्वतःच्या वेबसाईट बघितल्या, सो त्यांनी ब्लॉग्सही लिहिले लिहिणं चालू केलं. म्हणजे सपोज तुम्हाला समजा किचन डेकॉर करायचं तर किचनमध्ये एक छोट्या छोट्या स्मॉल आयडियाज ते देतात आणि त्याविषयी आर्टिकल्स लिहिले जातात. सो हे आर्टिकल्स पण पाचशे शब्द, हजार शब्द या विष असे असतात. सो त्या वेबसाईट पण सर्च केल्या जातात. त्याच्यानंतरचा एक सगळ्यात पॉप्युलर जो सब्जेक्ट आहे, जो निश म्हणता नाही येणार, ह्या विषयावर कोणीही कुठलाही रायटर लिहू शकतो, तो म्हणजे फूड ब्लॉग किंवा रेसिपीज ब्लॉग. सो याच्यावर जर तुमचं तुम्हाला आवड असेल फूडवर, म्हणजे देश विदेशात वेगवेगळ्या प्रकारचे अन्न किंवा अन्नपदार्थ केले जातात त्याच्याविषयी तुम्ही रिसर्च करून लिहा आणि तुम्ही तुमचं एक्सपर्टाईज बनवा की मी एक एक्सपर्टाईज फूड ब्लॉगर आहे. म्हणजे जसे बघा तुम्ही शेफ वगैरे मोठमोठे शेफ असतात, यांच्या पण आता वेबसाईट यायला लागल्या, ते ब्लॉग्स सतत करत असतात, प्रत्येक पदार्थाचे वेगवेगळे रेसिपीज किंवा सतत प्रयोग होत असतात या या सेक्टरमध्ये फूड आणि रेसिपीज. सो ह्याच्यावर तुम्हाला कंटेंट काय लिहायचा याचा विचार जास्त करावा लागत नाही, कारण जनरली प्रत्येकाला एक बेसिक माहिती असतेच. त्याच्यावर फक्त म्हणजे सपोज आपण महाराष्ट्रात राहत असेल तर महाराष्ट्रातले पदार्थ माहीत असतात, समजा पंजाबचे तुम्हाला लिहायचं असेल तर तेवढं थोडासा रिसर्च करून चेंज करावं लागेल. पण तो एक ऑन डिमांड आर्टिकल रायटरची रिक्वायरमेंट असते की food blogger, I I have a requirement of food blogger. So असे तुम्ही हे बेसिक बघितले. या विषय याच्या व्यतिरिक्तही खूप रायटर लागतात, जसे न्यूज आर्टिकल रायटर असतात, सो त्यांना पण डिमांड असते. ऑन डिमांड म्हणजे क्विक लिहिणारे आर्टिकल न्यूज आर्टिकल लिहू शकतात. सो हे अशा रिक्वायरमेंट असतात. आता तुम्ही म्हणाल की निश मॅम आम्ही सिलेक्ट केली, हा या निशवर मी लिहिल, आता पुढे मग मी पेमेंटचं कसं असतं, तर जसं मी सांगितलं की जसं फायनान्समध्ये मी सांगेल की ऑलमोस्ट पंचवीस ते तीस रुपये पर वर्ड इतकं पेमेंट पण इंडियन रायटर्सला केलं जातं इंग्लिशमध्ये. मराठी हिंदी ह्याच्यापेक्षा कमी असतात, कारण तुम्हाला माहिती आहे जसे व्ह्युअर्स वाढतात तसं पेमेंट वाढतं. प्लस याच्यात दुसरी गोष्ट लक्षात ठेवली जाते की पंचवीस रुपये म्हणजे एक असा ठोक तळा आहे की मी फायनान्स असेल म्हणजे पंचवीसच रुपये असं नसतं, कारण त्याचं तुमचा अनुभव कसा आहे, तुमचा तुम्ही किती लिहिलं आहे ह्याच्यावर, तुमचं बॅकग्राऊंड काय हे पण चेक केलं जातं. तर असं नका समजू की नाही मी फायनान्सवर लिहिलं आणि मग मला मी एकदम करोडपती होईल, असं होत नाही. सो तुमचे मेन म्हणजे हे निश का सिलेक्ट करायचं की तुम्हा तुम्ही स्वतःची ती एक्सपर्टाईज बनवून टाकता, आणि ज्या वेळेला आपली एक्सपर्टाईज बनते तसा आपण रिसर्च खूप करतो आणि ती आपल्याला माहिती सतत येत राहते. म्हणजे सपोज आता मला हेल्थविषयी आवडत असेल लिहायला तर मी हेल्थच्या सगळ्या वेबसाईट किंवा हेल्थचे जे पेजेस असतात ते मी फॉलो करून ठेवेल, त्यामुळे ह्याच्यात नवीन नवीन ट्रेंड कुठले येतात हे मला लक्षात येतात आणि मी त्याच्यावर लिहायला मला आणखीन सोपं जातं. त्यामुळे निश सिलेक्ट करा. पहिले तर तुम्ही ॲटलिस्ट तीन चार निशवर तरी लिहायला सुरू करा, मोठमोठे आर्टिकल तुम्हाला कशी माहिती मिळते ती शोधा आणि व्यवस्थित मांडणी सुरू करा आर्टिकलची, आणि मग तुम्हाला कळेल की निश कसं सिलेक्ट करायचं. आणि पेमेंट तर तुम्ही फ्रेशर आहात तर फ्रेशरला तर ॲज अ वेबसाईट जसं ठरवते तसं करावं लागतं, पण जसं जसं तुमचा एक्सपर्टाईज वाढतो तसे जसे तुम्ही डिमांड करू शकता की सपोज मी हेल्थ एक्सपर्टाईज आहे सर, मी आता याला एका आर्टिकलला कमीत कमी फाईव्ह हंड्रेड रुपीज चार्ज करणार, त्यावेळेला तुम्ही करू शकता. But of course you have to be very expert आणि तुमच्या चुका काही नकोत. सो मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला सांगा. तुमचे निश कसं सिलेक्ट करायचं, का सिलेक्ट करावं ह्याच्याविषयी मी सगळी माहिती सांगितली. तुम्हाला अजूनही काही क्वेश्चन असेल तर विचारा आणि नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.